तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नाही, दोन नाही, तीन साप पकडले, ते पण विषारी आणि खूप आवाज करतात, बघू शकता तुम्ही. आता ह्यांना उशीर न करता ह्यांना जंगलाकडे यांच्या निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊयात. आणि त्यांना रिलीज करण्यासाठी आपण निसर्गाच्या सानिध्यात आलो आहोत. तर बघू शकता, त्यांना असं एकदम छान असं क्लायमेट आहे. त्या क्लायमेटमध्ये, वातावरणामध्ये त्यांना आपण सोडणार आहेत. तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जातीचे तीन साप आज रेस्क्यू केलेले आहेत. तर हा बघू शकता साप बॉटलमध्ये, हा कॉमन क्रेत स्नेक, मराठीमध्ये या सापाला मन्यार, मन्यार कांडर अशा वेगवेगळ्या नावाने ह्याला ओळखलं जातं. हा साप पूर्णपणे विषारी आहे. ह्या सापामध्ये न्यूरोटॉक्झिक नावाचं विष सापडतं, जे विष नागाच्या विषापेक्षा 5 पट जहाल आहे असं पुस्तकामध्ये सांगितलं आहे. आणि हा साप अत्यंत विषारी साप आहे. तर आपण ह्याला आता निसर्गाच्या सानिध्यात सोडून देणार आहेत. तर बघू शकता, मन्यार जातीचा साप कशा प्रकारे असतो मित्रांनो, पूर्णपणे काळा, अंगावर असे पांढऱ्या चट्ट्या. आणि हा साप जास्त करून हा रात्रीच्या वेळेसच बाहेर पडतो शिकारीच्या शोधात. सर्वत्र भारतात आढळणारा हा साप आहे. तर ह्याला आपण आता सोडून देतोय. तर हा साप आहे दुसरा 2 नंबरचा साप. ह्याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीमध्ये नाग्या नावाने ह्या सापाला ओळख आहे, ह्याला ओळखलं जातं. हा पण भारतात सर्वत्र आढळला जातो. ह्याला पण आपण आता निसर्गात सोडून देऊया. तर बघू शकता, तर बघू शकता मित्रांनो, नाग जातीचा विषारी साप, ह्याला आपण आता सोडून देणार आहेत. इंडियन स्पेक्टिकल कोबरा हा पण विषारी साप आहे. आपण जे आज रेस्क्यू केलेत हे तिन्ही पण विषारी साप आहेत. व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच की तुम्हाला मी पोस्ट केली होती 120 दिवसात 120 पोस्ट सापांबद्दल माहिती देईल. तर ह्या सापाला पण आपण आता निसर्गात सोडून देऊयात.
तर बघा, हे जायचं नाव घेत नाही मित्रांनो. सापाला आपण रिलीज केलंय. तर हा बघू शकता, हा 3 नंबरचा साप. ह्या पण सापाला आपण आता सुरक्षितरित्या सोडून देणार आहेत. तर हा खूप चिडका साप असतो. हा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो. याला भारतामध्ये रसल्स वायपर, मराठीमध्ये घोणस आणि खेडेगावात याला परड नावाने ओळखला जाणारा हा घोणस जातीचा विषारी साप. या सापामध्ये हेमोटॉक्झिक नावाचे विष सापडतं. ते विष मानवांसाठी, प्राण्यांसाठी धोकादायक आहे. तर ह्या सापाला आपण रिलीज करूयात. कसा आवाज काढतो मित्रांनो, ऐकू शकता. मी सोडत होतो, त्याला धोका जाणवला, तो मोठे मोठ्याने फुंकारे टाकतोय. म्हणजे शत्रूला असं दाखवतो की माझ्याजवळ येऊ नका, तुम्हाला धोका आहे. हे बघा, ह्या पण सापाला आपण आता सोडून देणार आहेत. घोणस जातीचा विषारी साप बघू शकता.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेला व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनपर्यंत सर्वाधिक लवकर पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.